आहात? लाईव्हला यायचं कारण आहे, मी देवाऱ्यात बसलेली आहे आणि म्हणलं चला आपलं स्वामी नामाचं जप करूया. तुम्ही देखील लाईव्हला येताल तेव्हा माझ्याशी गप्पा मारताल म्हणून मी लाईव्हला आली. हे बघा देवी आई, हे बघा माझे स्वामी, हे बाकीचे देवता, ही मरिय लक्ष्मी, ही कोल्हापूरची अंबाबाई. म्हणलं चला लाईव्हला यावी. नमस्कार. स्वामी नामाचा जप करूयात. नमस्कार. चला गप्पा गोष्टी तर होत राहतील, पण मी थोडा वेळ नामजप करते आणि मग गप्पा मारूयात. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. स्वामी नाम जप करण्याच्या आधी आपलं गुरूंचं नामस्मरण पहिले करावं, म्हणून मी Datta Maharaj आंचं नामस्मरण पहिले करत असते आणि मग स्वामींचं नामस्मरण करत असते. तर सुरू करूयात स्वामी नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ. हा माझा मुलगा आहे बघा, येड्यावानी करतो असं. जा, मी जप करते जा, असं मध्ये मध्ये डिस्टर्ब नाही करायचं मला. ते सगळे बघायला लागलेत मूर्खा. बस, तू बी थोडं जप कर. असं मध्ये मध्ये डिस्टर्ब नाही करायचं हो.
मला लाडू
घे जसं, असं डिस्टर्ब करू नको, मी नाम जप करते ना.
प्लीज
अरे घे जा,
प्लीज मला
अरे जा ना, घे लाडू. तिकडे ते लाडू घेतला. क्षमा करा स्वामी, क्षमा करा, क्षमा करा. जा ना, सरक ना मूर्ख. श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी.
मम्मी ठेवलं
तू करूच देणार नाही का मला?
ठेवलं कुठं तू?
पुढची घे आणि तिथंच जा. डिस्टर्ब करतोय यार तू.
कर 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 आता डिस्टर्ब बोला.
असं करतात पोरं, म्हणून लाईव्हला येत नसते मी. तिथं आहे, घे ते खुर्ची ठेवून.
वा, वरती ठेवले, वा चांगलं दिले.
ए सारा, याला ते लाडू काढून दे ग जरा वरच. ओम, असं करू नये रे ओम.
हातच येत नाही मला खाली.
ते डब्बा काढायला लागतंय, डब्बा काढायला लागतंय.
श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तेवढं ठेवतच कशाला तुम्ही?
ओम स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ए, एक खाली उतर.
ओम स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ.
ए सरा सर.
श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम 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 स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय.
आता आपण देवी आईचं नामस्मरण करूयात. देवी आईचं नामस्मरण करायला बसली की मला असं वारं येतं. बघूयात कितपत येतं की नाही येतं, चेक करूयात आपण. ओम श्री तुळजा भवानी देव्यै नमो नमः. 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 बघा, अशा प्रकारे येत असतं. आणि लोक म्हणतात काही काही म्हणतात. आपण देवीला आवाहन केल्यावर येतं ना मग.
हो येताना आता पाहिलं ना तुम्ही, देवीला आवाज दिला दिला आलं. मग आपण मनापासून देवाला हाक मारले ना, देव येतं. जा, तुला लावून दिले ना गणपती, जा. फक्त मनापासून देवीला हाक मारायची म्हणजे देव येतं. मी काय पूर्ण वारं नाही घेतलं, कारण माझा मुलगा घाबरतो. पूर्ण वारं घेतलं, चिरका चिरकी आरडा आरडी, त्यामुळं पूर्ण वारा मी नाही घेतलं. फक्त दाखवलं की संचार येतो कसा. देवीचं नामस्मरण केलं, देवीला आपण आवाज दिला, आलं ना देव, पाहिलं ना तुम्ही. मग असं असतं. सारखं सारखं घेतात का काय? कुठूनही लोक येतात आणि काही बोलतात. खेळ चाललाय का आपल्या इथं? तुम्ही पहा ना, याच्यावरती आलं होतं मला वारं, तुम्ही बघितलं ना आता. घरी कोण नसताना एकदा घेईन मी वारं. माझा मुलगा घाबरतो म्हणून मी नाही घेतलं. देवाला तिथंच हात जोडलं आणि तिथंच थांबवलं माझं वारं. पण घरी कोण नसताना ना एकदा घेईन वारं. मला पण नाही घेतलं ना, हे सगळं दुखायला लागतं, हातपाय, अंगबिंग, डोकं बिकं. त्यामुळे मी एकदा घेणार आहे परत आणि असंच लाईव्हलाच घेणार आहे. सगळ्यांना दिसलं पाहिजे की येतं कसं, येतं कसं, का उगाच करतात का काय, असं आपण घेणारच आहे. बघा, देवी आईचं दर्शन घ्यायचं असेल कोणाला तर दर्शन घ्या. कशी वाटली आमची आई सांगा. अरे देवी आईला बघून तर लाईक करा. एवढे नऊ दहा लोक आलेले आहेत, एक तरी लाईक करा. कशी वाटली आमची देवी आई? स्वामी समर्थ आहेत आमचे.
हो बरोबर आहे ना. अशा लोकांच्या आपण मनावर जर घेत राहिलं ना तर आपलं काही नाही होणार. त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपल्याला पुढे जावं लागतं. आता video काढला असता मी, फक्त मी तुम्हाला दाखवलं की देवाचं नामस्मरण केल्यावर देवीला आपण बोलवल्यावर वारं कसं येतं हे दाखवलं मी. वारं मला कसं आलं पाहिलं ना तुम्ही. जरी तुम्ही पाहिलं नसाल तर मी हे आता video टाकल्यावर तुम्ही बघा. आपण देवीला हाक मारलं ना वारं येतं. मी पूर्ण घेतलं नाही कारण लहान मुलगा आहे, तो घाबरतो म्हणून मी घेतला नाही, तिथं स्टॉप केला. पण मी घेणार आहे, असंच लाईव्हला घेणार आहे. हो हो बरं बरं बरं, धन्यवाद. बघा हा आमचा मुलगा बघा, याची तब्येत ठीक नव्हती, याला ताप आलं होतं काल, म्हणून मी आज सुट्टी घेतली. म्हणून म्हणलं चला एक छोटासा video बनवावं की वारं कसं येतं दाखवावं तुम्हाला. आता हा ठीक झालाय,
मम्मी Vara का?
आता हा ठीक झालाय बघा, आता मस्ती करतोय. चला मित्रांनो, तुमचा अशीच आशीर्वाद आणि तुमची साथ असंच असू द्यात आणि माझ्या video ला बघायला विसरू नका. काय प्रॉब्लेम असतील किंवा काय शंका असतील तर मला कमेंटद्वारे बोला, कमेंटद्वारे विचारा. म्हणजे कसं आमचा पण उत्साह वाढतो आणि मी पण नाही का असं तुम्हाला बघण्यासाठी खूप छान छान मी video असं म्हणजे करून टाकत जाईन कुठं बाहेर गेली वगैरे तर. तर आज मी एक छोटासा तुम्हाला मी दाखवलं की आपण देवाला बोलवल्यावर देव कसा येतो हे तुम्हाला मी दाखवलं. धन्यवाद धन्यवाद ताई दादा सगळ्यांना सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. बघत राहा असेच आमचे video. बघा ओमकारचा परत अंग गरम झाले, चल तुला औषध घालते.
मम्मी कडवा आहे ते बी ते बी कडवा आहे.
हा असला ना आम्हाला काहीच करता येत नाही. कडवा, अरे साखर खा कडू असलं तर, औषध पिलं तर ताप कमी होणार ना, तो परत उलटी करशील.
सा साखर जास्त बाजले
देते चल.
ते तुका थोडस देते,
हा असला ना मला काहीच करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला एक छोटासा उदाहरण दाखवलं.
थोडस देते तू.
हो छान आहे, बघते कोण आहेत काय, दादा ताई कोण आहेत बघा. दादा ताई कोण आहात तुम्ही म्हणजे सांगा मला कळेल. ते म्हणतात छान आहे तुमचा मुलगा, बघ नमस्कार करताना म्हण ना नमस्कार मान, असं नाही करायचं, जा बाबा असं नाही म्हणायचं.
छोटा भीम आहे की मन बघा, तुम्हाला खरं सांगते, हा ह्याला छोटा भीम आवडत नाही म्हणून ह्याला मी बाल गणेश आता तिथं लावून दिलं. म्हणलं तिथं तो पिक्चर बघत बसेल बाल बाल गणेशचं आणि मी इथं namasmaran करायला बसेल. तरी मधी मधी तुम्ही पाहिलं ना, मधी मधी डिस्टर्ब करतो हा येऊन असा, म्हणून मला काही नाही करता येत. <laughs> चला थोडा गप्पा मार, सरक ना. अरे मला उठू तरी दे. ए बघा ह्याचा डान्स बघा. सगळे समजतील तू चड्डी नाही घातला, दाखव छोटी चड्डी आहे तुला.
हा.
छोटी चड्डी घातलाय तो.
सोचने का समय नहीं है भोलेनाथ, इसी मस्तक को जोड़कर बालक गणेश को जीवित कर।
हो हो टाकत जाईन, अगदी बरोबर टाकत जाईन. तुम्हाला सगळ्यांना बघण्यासाठी एकदा असा लॉंग video मी बनवीनच, असंच लाईव्हला येऊन बनवणार बनवणारच आहे. ताई तुम्ही कुठे राहता?
मम्मी मम्मी ते बी दाखवू की.
मी पुण्यात राहते. हे बघा ह्याला लावून दिला आता मी बाल गणेश आणि आपलं नाव मध्ये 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 असं ना ते हे होतं, मला डिस्टर्ब होतं. झालं का सर्वांचा चहा पाणी वगैरे सगळ्यांचं झालं का? बघा मला बोलून पण देत नाही. खरंच सांगते, मुलं असलं ना आपल्याला काही करता येत नाही. आणि हा तर मला काहीच करून देत नाही बघा. वाराले की घाबरतो, ह्याच्या समोर आरा पण घेत नाही. सरक ना मोठा खतरनाक आहे बाबा छोटा म्हणे. अहो लय खतरनाक आहे, हा लय खतरनाक आहे. बाई तुम्हाला येत असेल तर तुम्ही घ्या, तुम्हाला येतंय का? तुम्हाला येत असेल तर तुम्ही घ्या. हम्म आम्ही बघतो कसं येतं तुम्हाला, आम्ही बघतो.
ए बाबा ये ना.
हो हो टाकणार आहे ना, टाकणार आहे ना. कोण आहे? थांब रे, सूरज वाघमारे. तू घे बाबा, कोण असेल ते तुला येत असेल तर तू घे, असंच लाईव्हला येऊन घे, म्हणजे आम्ही बघतो तुला. तू म्हणाल तेव्हा येणार का? हा धन्यवाद धन्यवाद. बघा कसं करतोय बघा. ताप बरं होऊ द्या छोटा भीमचा. हो आमचं झालं.
छोटे भी मम्मी.
ते म्हणतात तुला छोटा भीम. <laughs> नमस्कार दादा.
सगळ्यांनी माझे video पाहिलंच असाल तुम्ही.
आपने इसे जीवित तो कर
ए <laughs> असं करतो बघा.
इसे देखकर सभी इसका मजाक उड़ाएंगे।
अरे इन्स्टाचं पण माझं होतं, पण बायचान्स चुकून तो डिलीट झाला.
चिंतित मत हो, मैं इसे वरदान देता हूँ कि जो भी लोगों पर लोग इसकी पूजा करें, ये अद्भुत बालक पृथ्वी वासियों का कल्याण करेगा।
इन्स्टाला पण माझे खूप video आहेत, त्याला पण सपोर्ट करा. तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असंच राहू द्या. तुमचा सपोर्ट असले की माणूस काही करतो. मराठी बोला ना दादा, मराठी बोललेलं जास्ती आवडेल मला. गप ना हो, नाही करायचं असं.
मैं इसे वरदान देता हूँ।
तुमच्या घरी पण चंगू मंगू असतील ना असे अवचारी, ते पण असंच करत असतील ना?
शुभ कार्य होगा, गणेश का पूजन किया जाएगा।
हा घरी राहायला ना मला बसूनच देत नाही.
काय म्हणतात ते? खिडकी म्हणतात का?
हो झालं झालं, तुमचं झालं का चहा?
खिडकी म्हणतात का?
हम्म
ये बालक विद्या और बुद्धि का दाता
खिडकी म्हणतात का?
हम्म.
होगा। हर मंदिर और इसकी स्थापना की जाएगी।
सगळं नाही म्हणतात मग खिडकी खिडकी म्हणून.
लोग इसे हमेशा लड्डुओं का भोग लगाएंगे।
ह्याचं एक दात पडले तर सगळ्यांनी याला खिडकी म्हणा बघू.
हम्म.
<laughs> आ! अरे सरक पागल. नमस्कार नमस्कार. दाखव तुझे दात, दाखव किती छान दात आहेत, दाखव. अरे काय नाही, त्यांच्या घरी पण छोटे मोठे चिल्ली पिल्ले असतीलच की, त्यांचे बी दात पडलेले असतात. <laughs> तुमच्या घरी कोणाकोणाचे छोटे छोटे पिल्लू आहेत, त्यांचे पण असे दात पडले असतील ना?
क्षमा रखो, रक्षक और बुद्धिमान होगा।
दाखव ना, असं करतात का पागलवाणी? दाखव हे बघा, नीट दाखव ओम.
मैं आज से इसे अपनी सेना का सेनापति नियुक्त।
असं करतात हे बघा, हे बघा, असे खिडकी दात आहे. अरे स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आता मला, त्यामुळे खूप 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 शुभेच्छा ताई. लॉंग video टाकत जा ना. हो टाकते ना, पण मला काय वेळ मिळतच नाही. आज म्हणलं घ्यावं तर हा घरी हा घाबरतो लय, हा बाहेर पळून जातो, म्हणून मी हे नाही केलं. इतरचे याच्यामध्ये खूप video टाकलेत ना, तर तो बघा मी टाकीनच video परत. लॉंग video मला बनवायचेच आहेत, मी टाकत जाईन. बघा याचा डान्स. हा मला असाच त्रास देत राहणार आहे, काय ह्याचं काय करू शकत नाही आपण. चला बाय बाय, मी स्वयंपाक बनवायला घेते आता, ह्याचे पप्पा येतील घरी, आपण परत एकदा बोलू. अरे अरे रा घर डोक्यावर घे असं.
घर डोक्यावर घ्या म्हण.
आ, बघा ना, अख्खं घर, आ बापरे, याचे पप्पा आल्यावर बी तो तसाच करतो. अख्खा घर डोक्यावर घेतो आणि लय जीव खातो हा, लय त्रास देतो. एकच आहे आणि लय त्रास देतो. सांग तुझं नाव सांग, नाव सांग की तुझं.
आणि ते बी सांग की. तू सांग.
अरे तू सांग, तुला मुक्के म्हणतील लोक. ह्याला बोलता येत नाही.
ए बोलते रे.
येतंय?
हा.
मग नाव सांग पूर्ण, नाव सांग, नाव सांग. ते लोक नाव विचारलेत तुला, ते काका विचारलेत तुला, नाव सांग, पूर्ण नाव सांग.
ओमकार राहुल पाटील.
अरे त्यांना ऐकू नाही आलं, नीट बोल.
ओमकार राहुल पाटील.
ओमकार राहुल पाटील.
ओमकार राहुल पाटील.
परत फाडलाच नाहीये? हा, पप्पाला सांगतो जरा.
हा. ए, नाही नाही, ए, नाही, प्यायला बाजूला.
नाही नाही, दम दम दम. पहिल्यापासून कसं फाटेल हे सारा फाटले मग?
मी प्यायला बाजूला.
पहिल्यापासून नाहीच फाटलेलं त्यांनी. दम, पप्पाला सांगते.
माझे चिकटपट्टी निघलेले आहेत.
चला मित्रांनो, हे आमचे असे धिंगामस्ती होत राहतात. Bye bye.
चिकटपट्टी निघलेले आहेत ना.
उठ. चिकटपट्टी इथं नव्हतं, चिकटपट्टी.